नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. भक्तिधाम येथे युवा उद्योजक प्रणीत मोरे पाटील यांचा सत्कार. आज दिनांक चोवीस जून रोजी गोर बंजारा धर्मपीठ भक्तिधाम उमरी येथे युवा उद्योजक प्रणीत मोरे पाटील दर्शनाकरिता आले असता महंत जितेंद्र महाराज यांनी त्यांचा सत्कार करून आशीर्वाद दिला. जितेंद्र महाराज यांनी प्रणीत मोरे पाटील यांना गोर बंजारा कंबल पट्टा देऊन सत्कार केला. कारंजा मानोरा तालुक्यामध्ये अनेक सामाजिक उपक्रम राबवून प्रणीत देवानंद मोरे पाटील यांनी धमाल उडवली आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.